नमस्कार मित्रांनो, chhava चित्रपट आपण सर्वांनीच बघितला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसूबाई ह्या आपण त्यांच्या नवऱ्याला म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांना खंबीरपणे साथ देताना आपण बघितलं आहे. अडचणीच्या काळात महाराजांना मदत देणे, प्रोत्साहित करणे हे पत्नीचं काम आपण त्यांच्याकडून कसं शिकावं हे महाराणी येसुबाईंनी आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे. अशाच प्रोत्साहित करणाऱ्या पत्नीचा इतिहास म्हणजेच maharani yesubaincha itihas आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसूबाई या शृंगारपूरच्या शिर्के घराण्यातील. हे शिर्के सुर्व्यांचे कारभारी होते. जेव्हा शिवाजी राजांनी शृंगारपूर घेतले तेव्हा हे शिर्के स्वराज्यात सामील झाले आणि संभाजी राजांचा विवाह पिलाजी शिर्के यांच्या मुलीशी करण्यात आला. त्यांचे माहेरचे नाव जीवबाई असे होते. शिवाजी महाराज कर्नाटक मोहिमेस गेले व संभाजी राजांना त्यांनी शृंगारपूरला पाठविले. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्या शृंगारपूरला गेल्या 20 ऑक्टोबर 1677 आणि तेथेच इसवी सन 14 सप्टेंबर 1678 रोजी त्यांना मुलगी झाली. तिचे नाव भावनीबाई हे होते. संभाजी राजांचे मंचकारोहण झाले. त्यानंतर स्थिर स्थावर झाल्यावर राजांचा राज्याभिषेक 16 जानेवारी 1681 ला झाला. येसूबाई साहेब पट्टाराणी झाल्या व स्वराज्याच्या महाराणी राणीसाहेब झाल्या. त्यांचे बंधू गणोजी शिर्के त्यावेळी उपस्थित होते. साहेब सिंहासनाधीश्वर होणार, प्रधान यांचे घरावर चौके विहित नाहीत असा सल्ला देणाऱ्या सरदारांपैकी गणोजीराव एक होते. सन 1682 मध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि येसुबाईंना पुत्र झाला आणि त्याचे नाव शिवाजी असे ठेवले गेले. हेच पुढे जाऊन राज्यावर बसणारे छत्रपती शाहू महाराज. छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्यकारभारात महाराणी येसूबाई या मदत करीत असत, कारण त्यांच्या नावाचा शिक्का व मुद्रा असल्याचे दिसते. आज्ञापत्रे त्या स्वतः राजाज्ञा असे लिहून काढीत असत. सखी राज्ञी जयती असा त्यांचा शिक्का होता. तसेच अजरक खानने सौ येसूबाई असा त्यांच्या पत्राचा मायना होता. राजे त्यांच्याकडे स्वतःचा शिक्का ठेवत असत असा त्याचा उल्लेख आढळतो. छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यावर महाराणी येसुबाईंनी अत्यंत धीराने सर्वांना एकत्र केले आणि म्हणाल्या, मुलाचे वय लहान, यास सर्वांनी विचार कसा करावा? विचारले ते समयी त्यांनी सल्ला सांगितले, जे राज्य तरी गेले आहे त्याच अर्थी तुम्ही सर्व पराक्रमी मनस दरबार शूर यांनी एक विचारे होऊन या. राजाराम साहेब यास होऊन बाहेर पडावे. पुढे रायगड मोगलांच्या ताब्यात आला आणि येसूबाई व बाल शाहू यांना पकडण्यात आले. शाहू महाराजांना सप्त हजारी मनस दरबारी दिली. तसेच राजा हा किताब देण्यात आला. मोगली कैदेत येसूबाई दिवस कठीण होत्या. शाहू राजांचे संगोपन शिक्षण तेथेच चालू होते. येसुबाईंना त्यांच्या व्यवस्थेसाठी जी जहागीरची व्यवस्था केली होती त्या संदर्भात पत्रव्यवहार करावा लागत असे. त्यासाठी त्यांना येसुबाई वलीद शाहू राजा इहिदे असा शिक्का करून दिला होता. अक्कलकोट, इंदापूर, सुपे, बारामती व नेवासे या 5 परगण्यांची जहागीर करून दिली. सन 1689 मध्ये येसूबाई कैद झाल्या. त्यांची सुटका थेट तेथून पुढे सन 1719 मध्ये बाळाजी विश्वनाथ यांनी केली.
मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनंतर महाराणी येसूबाई यांनाही मोगलांनी कैद केलं होतं. बाळ शाहूराजे आणि महाराणी येसूबाई या दोघांनाही मोगलांनी कैद करून जवळपास 30 वर्ष मोगलांनी कैद ठेवले होते. त्यानंतर बाळाजी विश्वनाथ यांनी दोघांनाही सुटका केली. मित्रांनो, हा होता maharani yesubai यांचा इतिहास. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.